कोकणवासियांची अपार श्रद्धा असलेल्या आई भराडी देवीच्या जत्रोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी दर्शन घेऊन देवीच्या चरणी नतमस्तक झाले. भराडी मातेच्या कृपेने कोकणात लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपला भरभरून यश मिळाले. त्याच भक्तिभावाने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतही विकासाचा विजय सुनिश्चित करण्यासाठी देवीचा कौल मिळावा, अशी प्रार्थना यावेळी त्यांनी केली. याप्रसंगी भाजपाच्या विकासनीतीवर विश्वास ठेवून भरभरून मत देणाऱ्या कोकणवासियांचे मनःपूर्वक आभारही आशिष शेलार यांनी मानले. जत्रोत्सवात ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे आणि त्यांच्या पत्नी यांच्यासोबत सदिच्छा भेट घेतली. तसेच सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, महाराष्ट्र विधानपरिषद सदस्य आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर, आमदार संजय उपाध्याय, भाजपा नेते अतुल काळसेकर आणि भाजप पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.